शेतकऱ्यांसाठी 2 फेब्रुवारी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना जे आहे ते काय निर्णय घेण्यात आलेले आहेत, काय दिलासादायक शेतकऱ्यांसाठी बातम्या आहेत ते संपूर्ण पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. रेकॉर्ड ब्रेक लसणाच्या कोटीला महागाईचा ठसका. किरकोळ बाजारात 600 तर होलसेलमध्ये 220 ते 370 रुपये किलोचा दर. तर शेतकरी मित्रांनो, नवीन वर्षामध्येही लसूण दर वाढीचा विक्रम सुरूच आहे. बुधवारी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लसणाला 220 ते 370 रुपये किलो भाव मिळाला. किरकोळ मार्केटमध्ये लसूण 440 ते 600 रुपये किलो दराने विकला जात आहे. संपूर्ण राज्यात लसणाची टंचाई निर्माण झाली आहे. गतवर्षी लसणाचे उत्पादन कमी झाल्यामुळे हंगामाच्या शेवटात संपूर्ण देशात तुटवडा निर्माण झाला आहे. मुंबई बाजार समितीमध्ये भाव वाढू लागले आहेत. बुधवारी मार्केटमध्ये 69 टन आवक झाली आहे. प्रति किलो 220 ते 370 किलोचा भाव जे आहे ती मिळालेला आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, शेतकऱ्यांना मिळणार 2109 कोटी रुपये. गेल्या वर्षी नोव्हेंबर व डिसेंबर राज्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी 2109 कोटी 12 लाख 2 हजार इतका निधी वितरित करण्यात शासनाने मंजुरी दिलेली आहे. तर गेल्या वर्षी शेतकरी मित्रांनो जे आहे ते आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये नोव्हेंबर डिसेंबर राज्यात अवेळी पाऊस जो झाला होता त्यामुळे नुकसान पाहायला मिळालेले होते. तर याबाबतचा निर्णय निर्गमित करण्यात आला असल्याची माहिती मदत पुनर्वसन आणि आपत्ती व्यवस्थापन मंत्री अनिल पाटील यांनी जी आहे ती दिलेली आहे. व अतिवृष्टी, पूर्व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतपिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबींकरिता देखील विहित दराने मदत देण्यात येते. तर आता शेतकऱ्यांसाठी दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, बजेटमध्ये शेतीसाठी केल्या मोठ्या तरतुदी. अर्थसंकल्प 2024. देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 2024-25च्या बजेटमध्ये गरीब, महिला, तरुण आणि शेतकऱ्यांना सक्षम करण्यावर भर देण्यात जे आहे ते आल्याचे सांगितले. यंदाच्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी काय काय तरतुदी करण्यात आल्या आता ते पाहूयात. यावेळी भाषणात निर्मला सीतारामन म्हणाल्या, शेतकरी हा अन्नदाता आहे. दरवर्षी PM किसान मधून 11.8 कोटी शेतकऱ्यांना निधी देण्यात येतो, तर 4 कोटी शेतकऱ्यांना फसल विमा योजनेतून पीक विम्याचा लाभ मिळाल्याचे सांगण्यात आलेले आहे. व इलेक्ट्रॉनिक नॅशनल ॲग्रिकल्चर मार्केटने 1361 बाजार समित्यांना जोडल्याचेही सांगण्यात आलेले आहे. कृषी स्टार्टअप्सच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आर्थिक उत्पन्न मिळवून देण्यास प्रोत्साहन देण्यात येत असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले. हे आहेत महत्त्वाचे मुद्दे. आता पाहूयात कोणकोणते महत्त्वाचे मुद्दे आहेत, तरी ते पाहू शकता. शेतकऱ्यांना शेतमालाला योजना राबविण्यात येणार असून शेतमाल टिकून राहावा यासाठी विशेष प्रयत्न केले जाणार आहेत. दुसरी योजना, तेलबियाबाबत देश आत्मनिर्भर झाला पाहिजे यासाठी प्रयत्न केले जातील. तिसरी योजना, दूध उद्योगासाठी उत्पादन शेतकऱ्यांच्या समस्या योजना सोडविण्यासाठी विविध योजना राबविणार. राष्ट्रीय गोकुळ मिशन, लाईव्ह स्टॉक मिशन या योजनांना बळ दिले जाणार. PM किसान, PM मत्स्य संपदा योजनेलाही पुन्हा प्रोत्साहन जे आहे ते दिले जाणार. PM किसान संपदा योजनेला 38 लाख शेतकऱ्यांना जे आहे ते आता लाभ देण्यात येणार आहे. तर राष्ट्रीय गोकुळ मिशन, लाईव्ह स्टॉक मिशन योजनाबाबतही त्यांनी चांगला निर्णय घेतलेला आहे, याला बळही दिले जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, विविध किसान योजनांतून 11.8 कोटी शेतकऱ्यांना लाभ व नॅनो युरियाच्या वापराला प्रोत्साहन दिल्यामुळे हवामान बदलात त्याचा वापर परिणामात्मक ठरत आहे असेही त्यांनी सांगितलेलं आहे. तर या माध्यमातून शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळण्याची शक्यताही आहे. शेतकऱ्यांसाठी बजेटमधून अजून एक दिलासादायक बातमी आलेली आहे. त्यापूर्वी एक आपण जे आहे ते अजून एक बातमी आहे, ती म्हणजेच की अन्न उद्योग प्रक्रियेसाठी प्राधान्य, खासगी आणि सरकारी अशा दोन्ही पातळ्यांवर केल्या जाणाऱ्या गुंतवणुकीला प्राधान्य देण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. तर काय आहे बातमी पाहूयात. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज अंतरिम अर्थसंकल्प 2024 सादर केला. यामध्ये शेतकऱ्यांचे पीक लागवडीनंतरचे नुकसान कमी करण्यावर प्राधान्य देण्यात आलेले आहे. यासाठी खासगी आणि सरकारी अशा दोन्ही पातळ्यांवर केल्या जाणाऱ्या गुंतवणुकीला प्राधान्य देण्यात येणार असल्याचे सांगण्यात आलेलं आहे. तर पुढे पाहू शकता, यावेळी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी शेतकऱ्यांचे उत्पन्न आणि मिळकत वाढवण्यासाठी विविध घोषणा केल्या. शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढावे आणि झालेले नुकसान भरून काढण्यासाठी यंदाच्या अर्थसंकल्पात प्राधान्य असल्याचे सांगण्यात आले. त्यासाठी येणाऱ्या काळात लागवडीनंतरचे नुकसान टाळण्यासाठी मायक्रोफूड प्रोसेसिंगवर विशेष भर देण्यात आलेला आहे. तर या योजनेतून जवळपास 60,000 व्यक्तींना कर्ज लाभ मिळाल्याचे सांगण्यात आलेले आहे. तर कोणत्या प्रकारच्या गुंतवणुकीला प्राधान्य आहे ते जाणून घेऊयात. शेतकऱ्यांचे लागवडीनंतरचे नुकसान कमी करण्यासाठी जे आहे ते आता करण्यात येणाऱ्या गुंतवणुकीवर लक्ष देण्यात येणार आहे. यासाठी आधुनिक साठवण क्षमता, सक्षम पुरवठा साखळ्या, प्राथमिक आणि माध्यमिक प्रक्रिया उद्योग, मार्केटिंग आणि ब्रँडिंगला प्राधान्य दिले जाईल. व आता जर आपण नॅनोडॅप पाहायला गेलं तर नॅनो युरियाच्या यशस्वी प्रगतीनंतर आता नॅनोडॅप हा अंमलात आणण्यात येणार आहे. सर्व प्रकारच्या कृषी हवामान भागात याची अंमलबजावणी सुद्धा होणार आहे. तर ही एक शेतकऱ्यांसाठी दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल.
शेतकऱ्यांना लवकरच मिळणार PM किसान सन्मान निधीचा योजनेचा हप्ता. होय शेतकरी मित्रांनो, त्याही बाबत जाणून घेणार आहोत. त्याआधी पाहू शकता, खत धोरणात बदल करा, खत उद्योगाची केंद्राकडे मागणी, अपेक्षित बदलाचे मुद्दे सादर. देशातील शेतकऱ्यांकडून रासायनिक खतांचा संतुलित वापर होत नाहीये, त्यासाठी केंद्र शासनाने खताच्या धोरणाचा आढावा घेत काही बदल तातडीने करायला हवेत, अशी मागणी खत उद्योगांनी केली आहे. तर सध्याच्या कायद्यांचा आढावा घेत धोरणात्मक बदल केले तरच खतांचा संतुलित वापर वाढू शकेल, असं जे आहे ते सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे पर्यावरणाची होणारी हानी व जमिनीचा बिघडता पोत नियंत्रणित होईल. त्यासाठी सूक्ष्म अन्नद्रव्य जे आहे ती होतील. तर शेतकरी मित्रांनो, खत उद्योगांना सुचवलेली मुद्दे: संतुलित खत वापरासाठी कायदे व नियंत्रणामध्ये सुधारणा करा. करार शेतीला प्रोत्साहन व त्यातील संभाव्य कुरूपता रोखणारी व्यवस्था तयार करा. गाव शिवारात शेतमालावर प्रक्रिया शेतमाल खरेदी करणारी हमी व्यवस्था आणा, असंही जे आहे ते सांगण्यात आलेलं आहे. तर देशातील शेतकरी उत्पादन कंपन्या, स्वयंसहायता गटांना स्टार्टअप सोबत जोडा. तर सेंद्रिय नत्र उद्योगासाठी उत्पादनासाठी खते नियंत्रण आदेश FCO स्वतंत्र परिशिष्ट जोडा. अमोनिया प्रकल्पांना हरित अमोनिया उत्पादन प्रकल्पात रूपांतरित करा, अशा प्रकारे सांगण्यात आलेलं आहे. आता जाणून घेऊयात शेअर मार्केट बाबत छोटीशी अपडेट. बजेट सादर होण्यापूर्वी शेअर बाजारात तेजी, मात्र पेटीएमचा शेअर 20 टक्क्यांनी घसरला. RBIकडून पेटीएमच्या बँकिंग सेवांवर बंदी घालण्याचा निर्णय घेण्यात आल्यानंतर कंपनीच्या शेअरला 20 टक्क्यांचे लोअर सर्किट लागले आहे. तर पेटीएम बाबत ही एक जी आहे ती आगळी वेगळीच बातमी म्हणावं लागेल, कारण की पेटीएमचा शेअर आता 20 टक्क्यांनी जे आहे ते आपल्याला घसरल्याचंही पाहायला मिळत आहे. तर केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकारच्या दुसऱ्या कार्यकाळात अंतिम बजेट सादर जे आहे ते त्यांनी केलेले असले तरी निवडणुकीच्या तोंडावर सादर होत असलेले हे अंतरिम बजेट असणार आहे. या बजेटच्या पार्श्वभूमीवर शेअर बाजारात तेजी पाहायला मिळेल.